नमस्कार आज दहा फेब्रुवारी ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज आपल्या आजच्या प्रवचनात आपल्याला काय सांगतात ते आपण ऐकूया श्रीराम अखंड समाधानाचा मार्ग नामस्मरण वृद्धांना उपदेश अखंड रामसेवा ज्याला लाभली धन्य धन्य त्याची माऊली स्वार्थरहित रामसेवा याहून तुझा लाभ न जीवा वाचेने भगवंताचे नाव कायेने भगवंत सेवा चित्ती अस भगवंताचे ध्यान आपण राहावे रामार्पण याहून अन्य सेवा कोणतीही नाही जाणं जे जे दिसते ते ते नासते हा बोध घेऊन चित्ती सज्जन लोकजगी वर्तती तैसे तुम्ही आता वाघा जाग जगात मुलाबाळांस सा सांभाळून राहावे प्रपंचात उदास न व्हावे प्रपंचाची उपाधी आता मनात न आणावी उपाधी वेगळे झालो ऐसे ऐकू द्यावे मला उपाधी तर राहिला चित्ताला न वास दिला ऐसे ठेवा मनी, राम आणावा ध्यानी आता या परते हित नाही दुसरे जगात हा माझा बोल न मानावा फोल आता रामा तुझा झालो कर्तेपणातून मुक्त झालो ऐसे आणावे मनात शक्य तितके राहावे नामात याहून दुसरे न आणावे मनात लौकिकातील मानापमान यांचे सोडावे उदक ध्यानी आणावा रघुनंदन एक बायको मुलाबाळात राहावे चित्त नामाकडे ठेवावे होईल तेवढे नाम घ्यावे अंतरी परमात्मा त्यास ठेवून साक्ष भावे भजावे रघुनाथास न सोडावा मनाचा धीर मागे आहे रघुवीर वृद्धपण आले शरीर क्षीण झाले तरी आपण अभिमान घेऊनच राहिले त्यास सोडावे दूर प्रपंचात वृद्धपणी फारसे न पहावे मुलास मार्ग दाखवून सुखी राहावे औषध पाणी सांभाळावे पण दुःखी कष्टी कधी न व्हावे शरीर संपत्ती क्षीण झाली तरी वृत्ती क्षीण नाही बनली जोवर देहाची संगती तोवर मी माझे ही वृत्ती आता वृत्ती राखावी रामापाशी दुजी उठून द्यावी तात्या परती आजवर जे घडले ते प्रापंचिक परमार्थिक असो भले ते रामकृपेने झाले हे ठेवावे चित्ती आता न सोडावा रघुपती वयोमानाने शरीर होते क्षीण वागणे आहे फार जपून देह न ठेवावा हे जरी खरे तरी त्याची परिस्थिती ओळखून राहणे हे बरे आता आपण झालो शरीराचे अधीन हे वयोमानाने दृश्य भासत तरी भाव ठेवा रामापाई ज्याला क्षीणता कधी आली नाही चित्ती राखावे समाधान आनंदाने संसार करावा जाणं समाधानाचे करावे जतन ते नसावे कशावर अवलंबून लाभ हानीतनं गुंतवता मन राखता येईल समाधान समाधानाला अडणूक जाणं माझा मीचं आपण देहाचे भोग ठेवावे देहाचे माथी समाधानात राखावी वृत्ती सर्व करता राम हा भराव भरवसा ठेवावा ठाम मग काळजीचे उरले नाही काम हे सर्व जुळते म्हणता राम राम तरी घ्या सर्वांनी घ्यावे राम नाम व्हावे परमात्म्याचे आपण कृपा करिल रघुवीर श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम